नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण दुर्गांचे जो सप्ताह किंवा नऊ स- दिवसातल्या नऊ दुर्गा ज्यांनी काहीतरी वेगळे पण अ, समाजात निर्माण केलं किंवा आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य करत असताना जे जे आपण आपल्याला म, ज- बा- योग्य वाटल्या त्या त्या महिलांचा आपण अ, प्रत्येक दिवशी एक पुष्प अर्पण करत आहोत दुर्गेश प- चरणी. तर आज आपल्याबरोबर आहेत अ, मंगला विलासराव मोरे आणि यांचा इतिहास तसा अ, संघर्षमय जीवन जगत असताना आपल्या मुलांवर योग्य संस्कार करून योग्य पद्धतीने त्यांचं पालनपोषण केलं आणि पालनपोषण करत असतानाच चांगल्या एक अ, एक चिरंजीव त्यांचे चांगल्या उच्च पदावर अ, फार्मा कंपनीत काम करतात आणि दुसरे एक आहे ते सामाजिक क्षेत्रात आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. आणि असं असताना जे संस्कार घरून मिळाले किंवा त्यांनी दिले त्या आहेत मंगल अ, विलास मोरे. धन अ, मंगल अ, विलास मोरे यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि आज मला जा, अ, अ, तुम्हाला एक प्रश्न आहे की आज तुम्ही जे तुमचं कुटुंब सांभाळत किंवा जे तुमच्या कुटुंबाचे थोडी अ, माहिती आम्हाला द्या.
हॅलो हॅलो नमस्कार. श्री स्वामी समर्थ कृपा ओ जगदंबे माता या कृपेने आज मी या निरा गावात वार्ड नंबर चारमध्ये अस राहत असून मी तसे राहणारे बारामतीचे आहे, पण परंतु माझ्या परिस्थितीनुसार मी निरा ग्रामपंचायत जन्ममृत्यू व आनंद वाचनालय ह्याच्यात भरपूर पस्तीस वर्ष सर्व्हिस करून माझ्या मुलांना मी लहानाचे मोठे केलेले आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत. तरी त्या मानाने माझ्या मुलांनी मला भरपूर भरपूर प्रतिसाद दिलेला आहे व माझ्या मुलांच्यावर माझे चांगले संस्कार करून मी आता ह्या स्थितीला पोचलेले आहे व मा मला तशा दोन दोन सुना आहेत व दोन मुलं आहेत. चार मुलं असताना चारही मुलांना मी खूप व्यवस्थित शिक्षण हे सगळं दिलेलं होतं, परंतु त्यांच्या काही नशिबाने ते दोन मुलं माझी गेलेले आहेत. पण दोन मुलं माझी आता सध्या चांगल्या व भरपूर ह्याने मला स प्रतिसाद देत आहेत. तरी माझ्या सुना बी खूप छान आहेत, मला चांगल्या सांभाळतात व चांगल्या संस्कारात आहेत त्या व त्यांना पण हा देवाधर्माचा खूप नाद आहे. त्या सर्व भक्तिमार्गात आम्ही गुंतलेला असून आम्हाला स्वामी कृपा व लक्ष्मीच्या कृपेने भरपूर भरभराट झालेली आहे व ह्याच परिस्थितीत मी आज निरा ग्रामपंचायत शंभर रुपयापासून काम केलेले असून मी भरपूर व्यवस्थित माझ्या नशिबाने मी भरपूर पुढं गेलेले आहे.
आज खरं तर तुमचे थोरले चिरंजीव राहुल विलास मोरे यांनी एक समर्थ सोशल फाउंडेशनची निर्मिती करून या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जे समाजाच्या हिताचे असतील, मग विद्यार्थ्यांच्या विषयी असेल, आरोग्याविषयी असेल किंवा जे रोजगार मिळवायच्या विषयी असेल, याबद्दल थोडं मुलाच्याबद्दल आणि या कार्याबद्दल सांगा.
नमस्कार. माझा मुलगा राहुल थांबा, सॉरी सॉरी स्वामी समर्थ फाउंडेशन न निरा वार्ड नंबर चारमध्ये आम्ही राहत असून येथे स्वामी समर्थांचं मंदिर असून तेथे भरपूर लोकांची गर्दी होत असते व समाजकार्य आम्ही करत असतो व तसंच त्या माध्यमातून माझा मुलगा राहुल विलास मोरे व सून सोनम राहुल मोरे व मी उपाध्यक्ष मंगल विलास मोरे हे सर्वजण आम्ही सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ह्या कार्याचं काम आम्ही व पूर्णपणे व्यवस्थित पार पाडत असतो. व माझ्या मुलाने मुलांच्या शिक्षणाबाबत डोळ्याचे शिबिर व मुलांच्या शाळेत वाटप केले, शिक्षणासाठी वह्या वाटप केलेल्या आहेत. आरोग्य रक्ष आरोग्य र शिबिरासाठी म लो ह्याच्या रोजगार मिळावा या मुलांसाठी निरा ग्रामपंचायतमध्ये त्यांनी त्या कार्यालयात सभा घेतलेली होती.
रोजगार मेळावा घेतला.
प परंतु सर्व ठिकाणी ह्याने मोठमोठे कार्य क करून त्याने त्याचा सर्व हे पणाला लावून सर्व काम करत असतो. तरी त्याच्यासाठी हा धन्यवाद, आशीर्वाद असा नेहमी राहो एवढी माझी शुभ इच्छा.
आज आपला दुसरा मुलगासुद्धा एक सामाजिक कार्यात म्हणजे निरा पंचक्रोशीत एक चांगलं समाजकार्य घेऊन काम करत असताना ज्याचं नाव आहे सचिन विलास मोरे. तर सचिन भाऊंचं कार्य तर जगा आता ह्या निरा पंचक्रोशीलाच नव्हे तर जवळजवळ तो महाराष्ट्रभर गाजलेला आहे की सामाजिक कार्यात, मग कुठलेही आंदोलन असो, मराठा आंदोलन असो किंवा इतर आंदोलन असो किंवा गोरगरिबावर होणारा अन्याय, तो माणूस इतक्या प्रामाणिकपणे काम करतोय आणि कुठलाही निस्वार्थी पदरचं पैसे घालून, समजा आता तुमची परिस्थिती चांगली आहे, पदरचं खर्च करून हा माणूस समाजकार्यासाठी वाहून घेतलंय, तर आपल्या मुलाबद्दल त्याचे स्वभाव किंवा तो कसा आहे याच्याबद्दल आणि त्याच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगा.
सचिन मोरे हा माझा दो तीन नंबरचा मुलगा असून तो पॉलिकेमचं आंदोलन ज्यावेळेस केलं त्यावेळेस खूप मला त्रास झालेला असतानासुद्धा त्याने तुरुंगवास भोगूनसुद्धा पॉलिकेमचे हे एवढं काम त्याने व्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे व सर्व सहकार्य सहा वार्ड असो, कुठल्या कुठल्या लोकांचं काही परिस्थिती ते हे असो, त्यावेळेस तो धावून जात असतो व सगळ्यांसाठी मदत करत असतो. त्याने घरच्या लोकांचा न विचार करता त्याने सर्व बाहेरच्या लोकांना मदत केलेली आहे व असं सर्वांनी त्याच्या पाठीशी राहावं व त्याचा असाच मोठेपणा होत राहो, हे आईचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी नेहमी राहील.
आज खरं तर मंगल विलास मोरे यांच्या माध्यमातून यांची जी दोन्ही बी अपत्य आहे, म्हणजे तीन चार अपत्य होती, दोन दगावली, हे एक काही विधिलिखित असतं, ते काय टाळू शकत नाही. पण जी दोन आहेत ती दोन रत्न म्हणजे इतकीच मोठी रत्न आहेत. एकाचं सोशल वर्क आणि एकाचं सामाजिक कार्य, आणि अशा पद्धतीनं त्यांनी समर्थ दृष्टी फाउंडेशन सोशल फाउंडेशनची निर्मिती केली. आणि निर्मिती करत असतानाच विविध माध्यमातून त्यांनी जे कार्य केलं आणि त्या समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत सोनम राहुल स राहुल मोरे, तसेच उपाध्यक्ष आहेत मंगल विलास मोरे आणि संस्थापक आहेत सचिन राहुल विलास मोरे. तर यांच्या माध्यमातून उ जे स्पर्धा परीक्षा असतील किंवा ज्या U U P S C M P S सीच्या, तर अशा स्पर्धा परीक्षांच्या ज्या काही शिबिरं आयोजित करणं किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करणं असे कार्यक्रम राबवत असतानाच जे डोळ्यासाठी डोळ्यांचं म्हणजे नेत्र तपासणी शिबिर त्यांनी भरवलं असेल किंवा रोजगार मेळावा केला असेल, तर असे सोशल वर्क करत असतानाच त्यांचे बंधू सचिन भाऊ मोरे हे सुद्धा विविध सामाजिक कार्यात किंवा आंदोलनात त्यांनी हिरिरीनं भाग घेऊन प्रसंगी तुरुंगवास भोगलेला आहे. आणि असं हे कुटुंब सुसंस्कृत तरीही जमिनीवर पाय रोवून आहे. आणि याबद्दल आपण सचिन मोरेंनाही विचारणार आहोत की आपला हा जो प्रवास आहे या कुटुंबाचा किंवा या कुटुंबातले आलेले चढ उतार याविषयी त्यांनाही विचारणार आहोत.
नमस्ते. प्रथमतः मराठी रोखठोक न्यूज चॅनल संस्थापक अध्यक्ष शौकत शेख आणि सुभाषदादा जेधे संपादक या दोघांचंही आणि त्यांच्या टीमचं मी प्रथमतः आभार मानतो, जे आज सात ते आठ दिवस नवदुर्गा हा जो एक कार्यक्रम आयोजित केला आहे मराठी रोखठोकनी, तो खूप सुंदर आणि छान आहे. खऱ्या अर्थाने महि ज्या महिला निवडल्या जात आहेत मराठी रोखठोकच्या माध्यमातून, त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या गरिबीला तोंड देत असताना आपला संघर्ष निर्माण करून एक चांगल्या स्तरावरती आपली नाव लौकिक करून इतर महिलांना देखील मदत करण्याची भावना इतर महिलांच्यात दिसत आहे. त्या आठ ते नऊ दिवसाच्या मी पाहतोय मराठी रोखठोक न्यूज चॅनल, त्या माध्यमातून महिलांच्या ज्या मुलाखती झालेल्या आहेत त्या खूप सुंदर आणि छान झालेल्या आहेत. आता आमच्या माता आहेत, त्यांना जास्त माईकवर बोलता येत नाही, त्या कारणास्तव मी त्यांच्या बाजूने थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करत आहे.
तर आमचा मू मूळ गाव आहे गलंडवाडी येथे इंदापूर. तिथून आमची शेतीबाडी सगळी धरणामध्ये गेल्यानंतर आमचं कुटुंब बारामतीत आलं. आमच्या आजोबांचे कॉन्ट्रॅक्ट होते त्या काळात बारामतीत, तिथं आम्ही स्था स्थायिक झालतो. परंतु काही परिस्थितीनुसार पुन्हा निरेकडे यावं लागलं. माझे वडील गव्हर्मेंट सर्वंट होते सिल्वर जुबली हॉस्पिटलला. त्यानंतर वडिलांना आपल्या हातभार लागावा, चार अपत्य होते आणि त्यांना कुठंतरी हातभार लावावा या भावनेने आमच्या आईने लक्ष्मणदादा चव्हाण यां यांनी नीरा ग्रामपंचायत येथे ग्रंथालयात सुरुवातीला काम दिलं आणि काम दिल्यानंतर तो संघर्ष तिथून चालू झाला आणि आमच्या चौघांचे शिक्षण थोरला तो कॉन्व्हेंटने शिकवला त्या काळात, म्हणजे एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशी साली कॉन्व्हेंटचं शिक्षण त्याला दिलं थो थोरले बंधुराज. आम्ही म मराठी माध्यमातून माझं ग्रॅज्युएशन मी केलं. त्याच्या त्याच्या त्यानंतरनी तो सर्व्हिसला चांगल्या स्तरावरती काम कामाला लागला आणि माझे दोन भावंडे काही वेगळ्या विचारांच्यात गेल्यानंतर थोडं दारूचं व्यसन लागल्यामुळे ते त्यातही गमून बसलो आम्ही. त्यानंतर प्रत्येक टप्प्यावरती आयुष्य संपलं असं आमच्या आईला वाटत होतं, परंतु पुन्हा नव्या जोमाने एक आध्यात्मिक शक्ती किंवा तिचा जो परमेश्वराची तिच्यावर जी कृपा आहे ह्या सगळ्या संकटातून पहिले माझे वडील ॲक्सिडेंटमध्ये वारले, तो एक तिला धक्का सहन न झालता, तर सहा सात महिने थोडंसं डिप्रेशनमधून पुन्हा उभा राहिली की मला माझी चार मुलं जगवायच्यात ह्या आशेने पुन्हा तिने त्यानंतरने परत सात आठ वर्षांनी माझे दोन बंधुराज वारले ॲक्सिडेंटमध्येच. त्यानंतरने सुद्धा तो धक्का तिने सहन केलेला आहे. असा संघर्षमय प्रवास आणि असणारे संस्कार संस्कृतीचे विचारधारा तिच्यात आहे आणि प्रत्येक टप्प्यावरती संघर्ष करावा लागतो माणसाला हे तिला माहीत होतं आणि त्या संघर्षातून ती आज इथपर्यंत उभा राहिली. आणि आपलंही समाजासाठी काहीतरी देणं लागतो आपण, आपणही आपल्यापुरतं न जगता समर्थ दृष्टी फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना दृष्टी नाही त्यांना दृष्टी देण्याचं काम ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून होत असतं आणि त्याला सर्व सहकार्य आमचे थोरले बंधुराज करत असतात आणि आमच्या आई सोनम वहिनी आणि आमच्या धाकट्या वहिनी ह्या सगळ्या ह्या कुटुंब त्या कार्यात सहभागी असतं. समर्थांचं मंदिर देखील आमच्या इथं आहे. त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम होत असतात. लहान मुलांना संस्कार संस्कृती आणि संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी इथं स्वामी समर्थांच्या जे काही आध्यात्मिक वाचन असतं ते कार्यक्रम इथे घेतले जातात आणि ते इथे शे दोनशे महिला समर्थांचं चरित्र म्हणा किंवा समर्थांचं जे काय आहे ते वाचण्यासाठी इथं पौर्णिमा असेल किंवा त्याचे विशेष दिवस ठरलेले असतात त्या दिवशी इथं हजर राहतात. तरी हे समर्थ मंदिर चालवण्यासाठी सर्व आमच्या परिसरातील, आमच्या गल्लीतील लोक आम्हाला खूप मदत करत असतात. विशेष करून देवकाकासुद्धा ह्यात सगळ्या सकाळचा पूजापाठ अवसर जे काय शास्त्रे शास्त्र शुद्धरित्या ते पार पाडत असतात. आणि येथील सर्वच महिला मग अन्नदानाचं कार्य असेल त्यावेळेस सगळ्या महिला इथं येऊन मदत करतात. अशा पद्धतीने हे इथं कार्य चालतं आणि एक समाजाचं अलौकिक असं दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळत असतं आणि समाजातली एकी वाढवण्याचं काम समर्थ माऊली करत असतात. त्याच पद्धतीने आपली एकी आणि आपलं प्रेम असंच टिकत राहतं हे ह्या भावनेतून ह्या मंदिराची उपाययोजना केलेली आहे.